जा आयुष, लक्ष ठेव.
बस बस, मला कंटाळा आला. आता तरी मारून दाखव. हो मारला.
कधी कधी त्याच्यानंतर
कल कलमात गेलास.
तिकडे ना आता एक मिनिट नाव बॉल बॉल.
आता तरी मारून दाखव. हो मारला.
ए बॉल आले.
पाच बॉल नंतर लागला.
बॅट दणक दणकते रे ही बॉल, बॅट दणकते.
नाही तर काय, किती लांब मारला. मारत नव्हतं तर आता एवढं लांब मारला. चल चल आता लास्ट बॉल. लास्ट बॉल नाही, तुम्ही खेळा, मी लास्टच घेते आता, कारण ब्लॉग मोठा होत आहे खूप. विघ्नेशची बॅटिंग आली आहे, बघूया विघ्नेश काय करतो. काय बोलताय हा?
माझी बॅटिंग ती काढ नंतर अजून एक
आता बस झाली, मी दमलो. काय र, दोनदा काढली, अजून किती काढू? वा प्लेअर आहे तो.
दे दे इथे दे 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 लवकर दे. अरे देणार रे, टाकू दे तसं.
पहिल्याच दिवशी बॉल फोडला ना वाटतं.
कुठला?
कोणतरी आला रे. ते विचारते दादाला क्रिकेट खेळता येतं काय सुमित?
बोलो का मी तो ऐको ना तो बघा हा
ते काका
दे बघू दे.
पासिया हे काय रे? ए हॅलो, हेल्मेट फोड, हेल्मेट फोड,
हा सरळ थांब ना, एक एक राहू दे, सर्वांना खेळू दे ना.
खेळ खेळ.
बॉल कोण आणायचा आहे?
जा, आहे ना प्रेम.
हेल्मेट फोड.
मला मार लागला तर आउट आहे.
ओ बॉलिंग
अरे दादाचा बॉलीला बॅट लागला, कॉंग्रॅच्युलेशन सुमित.
ए आयुष इकडे तिकडे थांब.
फोन
हे सरळ खेळू दे ना.
अरे मी पण खेळतो.
पाचवा खेळ मग, पाचवा खेळ.
हा थांब, तुला पाणी हा जायचं आहे.
आणि बरं कुठला काय बॉल?
अरे सुमित, तू सुमित,
हा
फुटला. ए झाले दहा बॉल.
हा देस त्याला देस.
बॉल फुटलाय.
आयुष तुमच्यासोबत चिटिंग होत आहे.
काय
हा स्वतःच खेळताय, तुम्हाला नाही खेळून देत.
अरे आउट झाला, कॅच पकडली.
ए बॉल फुटला.
खरं
फुटला पहिल्याच दिवशी बॉल फोडलं. पकवतेत.
नाही रे, नाही नाही.
नाही नाही.
हा मग पकवीन तुम्हाला, पकवीन.
जा जा. तीन बॉल झालेले आहेत आणि आता दोन तीन चेंडू बाकी आहेत.
बघा सामे, बघा सामे, बघा सामे.
किती बॉल?
काय विकेट बामून त्याचा नाही.
ओ कॅच पकड, कॅच पकड. आउट.
बॉल बाउन झालाय.
सही सही.
थांबला लय थांबला, फास्ट आला असती तर लय मस्त दिला त्या बॉल.
अनाडी आहे तुझं, अनाडी अनाडी आहे का?
काय अनाडी
तिथं धरण. हा पक्का अनाडी आहे.
काय बोलतेस तू आयुष बद्दल? जवळ येऊन बोल.
ए ए मग माझा तोंड चालव ना, रडशील. हा चालव. हा ये इकडं.
कर रे.
अरे तू इकडे ये.
काय बॉल बॅटर?
इकडे गेला.
शपथ.
चप्पल म्हणजे जमताय हा. प्रेम पकड, कॅच पकड. एक आउट आहे का? एक
ए, हा, हा, हा आउट ओपन खेळणार आहे.
एक बॉल झाला ना.
येते त्याची बॅटिंग घेऊन गेला.
हा बॉल आहे साईड हो. चल वरून बाउन्स हा इथून गेला, त्यांनी पकडला नव्हती.
ए, हा चल, हा त्या बॉल आहे, चल, ए.
वरून गेला. विचार त्याला, विचार काय वरून गेला का नाही?
बॉल आहे, बॉल आहे,
हे काय व्हिडिओ दाखव, व्हिडिओ दाखव, व्हिडिओ दाखव,
बॉल आहे, बॉल आहे.
बॉल आहे.
दाखव, व्हिडिओ दाखव.
इथून गेला, इथून.
वरून गेलाय, गंडावरून गेला, बाउन्स झालाय पण एवढा वरून नाही गेला.
कधी कधी आहे. आता ह्याच्यानंतर आम्हाला जायचं नंतर ये ना.
काय स्पिनर आहे.
अरे मी नाही, मी इथं थांबेन. आई रडते.
गेले गेले, एक डॉट आउट आहे. ए आयो प्रेम, ए प्रेम बॉल हरवल जा.
हा ते व्हिडिओ तुम्ही मला सांगायला नको, गप्प बस. आज आप मला काय सांगतात?
अरे जा, तुला बॅटिंग नको.
मी विकेट होतो ना. अरे ये, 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 येडाच झाले ना.
ए प्रेम जा,
तो बाबांमुळे शब्द सांभाळताय, शिव्या दिला नसते आता.
ए जा, धाव धाव, ए धाव, बघ तुला बॅटिंग नाही देणार.
नाही, विकेट पण मारत नाही गेला. अरे ह्याला सांग रे बघू.
ए प्रेम थांब ना इकडं.
नाही तुम्ही बस तेवढंच.
ए जा हरवल.
मी लक्षात ठेवीन ना. आई याला तरी धरून नाही अनाडी आहेस काय?
काय करायचं?
हा, तिथे जाऊन बस फक्त, बस.
गेला मला, गेला मला, ह्याच्यात बॉल घेतो आणखी. हा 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 घे घे. हे बॉल कितीचा आहे काका?
विघ्नेशची.
ए आउट आहे.
थांब थांब.
काय
वू, वाया, वाया, वाया.
Try ball, try ball, try ball.
हे इथं चिड नाही, इथं चिड नाही, इथं चिड नाही.
अरे ट्राय बॉल.
अरे दे त्याला, दे. सुमितला किती दिलं? चार बॉल दिलो खेळायला एक्स्ट्रा.
हा बरोबर चार.
ते ए आता डॉट आउट आहे.
त्याला पण चार द्या,
हा हा हा.
चार द्या त्याला पण.
काय पागल आहेस काय? आम्हाला माहिती नव्हतं असं काय.
असू दे, पण त्या त्याला नाही का खेळायला येणार.
अरे मला बॉलिंग होती माहिती.
फक्त तू मला नको मारू विघ्नेश, मला मारलीस आउट. किती फास्ट मारते सुमित. हा बॉलिंग झाली, हे काय बॉलिंग झाली बाई.
हा मग काय
प्रेम तिथे जा ना.
आयुष, दे तुझ्या श- दे तुझ्या चांगल्या चांगल्या.
हा या अनार तो तो.